नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे कारागृह विभागाचे डिव्हिजन आहे हे आपल्याला माहीतच आहे की पाच डिव्हिजन आहे आणि त्या पाच डिव्हिजन अंतर्गत म्हणजे सर्व डिव्हिजननी भरती प्रक्रिया राबवलेली नाही आहे. या पाच डिव्हिजनपैकी चार डिव्हिजनने भरती प्रक्रिया मागच्या काळामध्ये ते पोलीस कॉन्स्टेबलची राबवलेली आहे आणि या चार डिव्हिजनपैकी एक म्हटलं म्हणजे आपलं नागपूर डिव्हिजन. या नागपूर डिव्हिजनचे जे सिलेक्ट झालेले उमेदवार आहे, या सिलेक्ट झालेल्या उमेदवारांची आता मागच्या काळामध्ये म्हणजे तीस तारखेला त्यांची पासिंग परेडसुद्धा झालेली आहे, त्यांची ट्रेनिंग संपलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही उमेदवार ट्रेनिंगचे बाकी राहिलेले आहे. जवळजवळ तीस ते चाळीस म्हणजे पन्नासपर्यंत आपण आकडा पकडतो, असा <clears throat> fix आकडा त्या ठिकाणी आपल्याला माहिती पडलेला नाही आहे. तर एक ओव्हरली पन्नासपर्यंत आपण उमेदवार पकडू की ते उमेदवार ट्रेनिंगचे बाकी आहे, त्यांना त्या ठिकाणी जॉईनिंगसुद्धा दिलेली आहे, फक्त आता त्यांना ट्रेनिंगला पाठवण्याचं बाकी आहे. तर एक असे आपल्या हाती अपडेट लागलेली आहे नागपूर डिव्हिजन अंतर्गत जी पोलीस कॉन्स्टेबल पदाची भरती प्रक्रिया पार पडली, तर ती भरती प्रक्रिया पार पडल्यानंतर जे उमेदवार या डिव्हिजनमध्ये, कोणत्या डिव्हिजनमध्ये, नागपूर डिव्हिजनमध्ये जे उमेदवार वेटिंग लिस्टवर आहे, तर या वेटिंग लिस्टवर असलेल्या उमेदवारांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आता याच्यामध्ये दोन कारण आहे. पहिलं कारण म्हटलं म्हणजे जे उमेदवार सिलेक्ट झालेले होते तिथं, तर त्या बऱ्याच उमेदवारांनी, आता असा एक्झॅक्टली आकडा आपल्या हातामध्ये आलेला नाही आहे, परंतु बऱ्याच उमेदवारांनी मागच्या आठवड्यामध्ये तिथं राजीनामे दिलेले आहे. म्हणजे जे सिलेक्ट झालेले उमेदवार होते ते त्यांनी काय राजीनामे दिलेले आहे आणि राजीनामे दिल्यानंतर आता मागचे जे उमेदवार वेटिंगला आहे, खालच्या लिस्टमध्ये जे उमेदवार वेटिंगला आहे, तर या वेटिंगवर असलेल्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट ओपन होणार आहे. दुसरं कारण असं की तुम्हाला माहीतच आहे, आता नेटकीच त्यांची ट्रेनिंगसुद्धा झालेली आहे आणि ट्रेनिंग होऊन ते मुलं आता रुजू पण होणार आहे. तर असे हे दोन कारणं आहेत. तर या दोन कारणांमुळे निश्चितच तिथली जे वेटिंग लिस्ट आहे ते वेटिंग लिस्ट आता खुलणार आहे. तर जे उमेदवार नागपूर डिव्हिजन अंतर्गत वेटिंग लिस्टवर आहे त्यांनी आता तयारीतच राहायचं आहे. आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये लवकरच लवकरच यांची वेटिंग लिस्ट हे ओपन होणार आहे. अजून एक कारण आपण याच्यामध्ये सांगू शकतो, ते म्हटलं म्हणजे असं की सगळ्यात अगोदर जे भरती प्रक्रिया पार पडली ते कोणत्या डिव्हिजनची पार पडली? नागपूर डिव्हिजनची भरती प्रक्रिया पार पडली आणि मग त्याच्यानंतर ह्या बाकीच्या भरती प्रक्रिया आता चालू आहे. तसं अजून एक पुणे डिव्हिजनची भरती प्रक्रिया पण संपूर्ण संपूर्ण पार पडलेली आहे. आता छत्रपती संभाजीनगर या डिव्हिजन अंतर्गत जे भरती प्रक्रिया पार पडली यांनासुद्धा आता तिथं डी आय जी ऑफिसला, आपलं जे डी आय जी ऑफिस आहे, कारागृह उपमहानिरीक्षक कार्यालय, तर या ठिकाणी त्यांना डॉक्युमेंट पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांचे मेडिकल पण सुरू आहे. तर लवकरच हळूहळू सर्व वेटिंग लिस्ट लवकरच ओपन होणार आहे. तर ही एक छोटीशी अपडेट होती कोणासाठी, जे नागपूर डिव्हिजनचे विद्यार्थी वेटिंगवर आहे त्यांच्यासाठी. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.